नमस्कार मंडळी, तर आजच्या जेवणामध्ये मी मस्त कटदार असं वाटाण्याच्या दाण्याचं आळण बनवलं आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी एक वाटी मटार घेतले आहेत हिरवे. इथे वाटण्यासाठी मी 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले. कांदे मी मोठे मोठेच कट करून घेतले. या कांद्याचं मी वाटण तयार करणार आहे. तर वाटण्यासाठी मी इथे कांदा, खोबरं, शेंगदाणे घेतलेत. तर इथे माझे कांदे कट करून झालेत. त्यानंतर मी 2 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून घेतले. या टोमॅटोची मी प्युरी करणार आहे. तर इथे मी कढईमध्ये वाटण तयार करण्यासाठी तेल घातलं. तेल तापलं. आता त्यामध्ये कट केलेला कांदा छान कलर चेंज होतपर्यंत परतून घेतला. कांद्याने रंग बदलवला. त्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाणे घातले. शेंगदाणे 2 ते 3 मिनिट छान असे परतून घेतले. शेंगदाणे परतून झाले त्यानंतर त्यामध्ये मी खोबऱ्याचे काप घेतले. खोबऱ्याचे काप थोडे कच्चेच ठेवायचे आहे, खूप असे भाजायचे नाही आहे. हे छान भाजून झालेत. आता यामध्ये 5 ते 7 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 कट केलेले आल्याचे तुकडे घातलेत. आता हे वाटण करून घेते. आता त्याच कढईमध्ये तेल छान तापलं. त्यानंतर त्यामध्ये मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि हे तयार केलेलं वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं.
तुम्ही बघू शकता वाटणाला बबल्स येत आहे, छान तेल सुटत आहे, म्हणजेच आपला मसाला छान शिजत आहे. इथे मसाला छान असा शिजला, मसाल्याने छान असं तेल सोडलंय. आता त्यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालते. टोमॅटो प्युरी छान अशी परतून झाली. हे राहिलेली टोमॅटो प्युरी आहे. टोमॅटो प्युरी छान अशी परतून झाली आहे. बघा कसं तेल सुटलंय. आता त्यामध्ये सुके मसाले, तर इथे मी लाल तिखट, मीठ, घरगुती काळा मसाला आणि हळद इतकेच मसाले घेतलेत. त्यामध्ये थोडं गरम पाणी घातलं, त्याने मसाला छान शिजते. इथे मसाला छान तेल सुटतपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर त्यामध्ये हिरवे मटार टाकले आणि छान असे परतून घेतले आणि हे मसाल्यामध्येच 2 ते 3 मिनिट छान असे परतून घेतले. आता मी यावर झाकण ठेवते आणि 2 ते 3 मिनिट असंच वाफवून घेते मसाल्यामध्ये वाटाणे. 2 ते 3 मिनिट झालेत, छान मस्त असे वाफवून झालेत मसाल्यामध्ये वाटाणे. आता यामध्ये मी पाणी घालते.
ही.
भाजीला छान अशी उकळ येत आहे आणि बाजूला छान कटही आलेला आहे, तुम्ही बघू शकता. 8 ते 10 मिनिट अशीच भाजी उकळून झाली.
तर मला वाटलं नव्हतं की रितू पण खूप छान चांगला आहे म्हणून.
बघा भाजीला कशी उकळी येत आहे. किती छान असा भाजीला रंगसुद्धा आलेला आहे. कटही छान उमटलेला आहे भाजीला. तयार आहे मसाल्याचं वाटाण्याच्या दाण्याचं आळण. तुम्ही पण या जेवण करायला आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.